जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की सध्याची परिस्थिती काय आहे, ते कोल्हापूर असो, नागपूर असो किंवा ठाणे असो. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी एवढा महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे टेक्निक सांगत आहे ते टेक्निक मला तरी वाटते कुठल्या अकॅडमीचा शिक्षक किंवा कुठला वस्ताद तुम्हाला सांगणार म्हणून. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिकली पोहोचून देण्याची पूर्ण कोशिश करू. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो मी जे कंडिशन बघितले ठाण्याची आहे, शहापूर ग्राउंड, राहण्याची व्यवस्था नाही, आउटसाईडला ग्राउंड आहे, ज्या ठिकाणी कुठल्या तरी संघटनेनं अरेंजमेंट केला आहे तिथं एवढे विद्यार्थी बसू शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी स्टार्टिंग पॉईंटला ते जाऊन फुटपाथवर झोपत आहेत, रोडवर झोपत आहेत. तशीच कंडिशन कोल्हापूरची सुद्धा आहे आणि त्याच प्रकारची कंडिशन आज नागपूरच्या विद्यार्थ्यांसोबत माझं बोलणं झालं. तिथून भरपूर माझ्या अकॅडमीचे विद्यार्थी ग्राउंड देऊन आले की सर एवढं जसं पाहिजे तसं टायमिंग येत नाही. सकाळची 5ची बॅच 11ला आणि 11ची बॅच दुपारी, दुपारची बॅच संध्याकाळी, संध्याकाळची बॅच अधिक त्यापेक्षा लेट, हे कंडिशन होत आहे. नागपूरची तर सगळ्यात बेकार कंडिशन आहे. पहिली गोष्ट तर MIDC खूप बाहेर स्टार्टिंग पॉईंट आहे, तिथं कुठल्याही प्रकारच्या हॉटेल वगैरे नाहीत, राहण्याची व्यवस्था नाही. आता एक कुठला तरी पांडव शाळेतर्फे एका संघटनेनं केला आहे, म्हणजे काहीतरी दानशूर लोक आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद. माझ्यातर्फे त्यांना एक खूप मोठा सल्यूट की चला कुठल्या तरी विद्यार्थ्यांना एक विद्यार्थ्यांसाठी ते लोकं करत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आतापर्यंत फक्त एक काहीच व्यवस्था नव्हती <clears throat> आणि आता सध्या एक पाण्याचा टँकर वगैरे ठेवला आहे. राहण्याची व्यवस्था नाही आहे, थोडं दूर जावं लागते. मुलींना तरी थोडं जवळ आहे, पण मुलांना त्यापेक्षा थोडं दूर जावं लागतं. तर म्हणजे खास काहीच व्यवस्था नाही राहण्याची. त्यामुळे विद्यार्थी एक जंगल टाईप एरिया, विद्यार्थी स्टार्टिंग पॉईंटला जंगलाच्या किनारी, रोडच्या साईडला, छोट्या मोठ्या पडक्या शाळेमध्ये तिथं राहत आहेत. कारण कसं आहे, प्रत्येकजण विचार करते की आपल्याला काही इथं जिंदगी काटायची, एक रात्रीचा विषय आणि नंतर आपण सगळे आपलं ग्राउंडचा परफॉर्म देऊन लगेच वापस निघून जाणार आहे. परंतु त्या सर्व विद्यार्थ्यांची कंडिशन पाहता माझ्या मनामध्ये बिलकुल माझ्या आर्मीचा एक्सपिरियन्स तो आठवला. आमच्या फौजमध्ये कसं करायचं तर तो विषय मला आठवला आणि मला असं वाटलं की नाही, आपण फटाफट हा मेसेज विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण कुठेही फुटपाथला झोपतो. मला माहीत आहे की गोरगरीब विद्यार्थी असतात तेच एक मिलिटरी आणि पॅरामिलिटरी फोर्स जॉईन करत असतात. आता प्रत्येक जणाच्या तोंडामधून असा शब्द निघते नाही बा, आम्हाला खूप देशप्रेम आहे, आम्ही देशासाठी काही पण करायला. मग टाटा बिर्लाचा मुलगा, अमिताभ बच्चनचा मुलगा ते का नाही डिफेन्स जॉईन करत? नाही करत ना, नाही ते करणार बी नाही. देशप्रेम त्यांचं फक्त एक स्टेजवर असतं, ग्राउंडवर नाही. तसंच आपण सर्व गोरगरीब घरचे मुलं आहे आणि आपण देशासाठी आपलं प्राणाची आहुती द्यायला मागं सरत नाही. त्यामुळे आपण फुटपाथवर झोपणं काय, जंगलात झोपणं काय, रोडवर झोपणं काय, हा आपल्यासाठी नॉर्मल विषय बनून जाते. परंतु काय विद्यार्थी मित्रांनो, आपण घरून एक चादर घेऊन जातो आणि आपण झोपतो.
कारण आपल्याला एक रात्र काढायची आहे. परंतु जे या ठिकाणचे आपले दुश्मन म्हणजे कोण? मच्छर, ते आपल्याला झोपू देत नाहीत. रात्रभर ते गणगण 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 कानाजवळ करतात. इकडे काही काही मच्छर तर असे आहे की त्यांच्या ज्या तोंडाच्या सुया एवढ्या मोठ्या आहे की ते चादरमधून बी सुद्धा आतमध्ये चोच मारतात आणि आपलं रक्त शोषतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा सर्वांचा उपाय हे इंडियन आर्मीना खूप जबरदस्ती करत असते, बिलकुल जबरदस्त. त्यामुळे माझ्या डोक्यात हा विषय आला आणि मला वाटलं हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या जे विद्यार्थी बिचारे फुटपाथवर झोपणारे आहेत रात्रभर बाहेर, अशा प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. हा महत्त्वाचा व्हिडिओ आलेला आहे. त्यासाठी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे इंडियन आर्मी जॉईन करत आहे, म्हणजे इंडियन आर्मी या गोष्टीचा इस्तेमाल करत आहे. कारण तुम्हाला Indian army, Indian air force आणि इंडियन नेव्हीला हे एक औषध आहे, हे गव्हर्नमेंट फुकट देत असते. परंतु आपल्याला तर कोणी फुकट देणार नाही, कारण आपण सध्या हे वनरक्षक जॉईन केलं नाही. वनरक्षकमध्ये जॉईन केलं तर मला असं वाटतं की स्टेट गव्हर्नमेंट त्यांना पण देत असेल. परंतु मी तुम्हाला एक सोपी आणि साधा उपाय सांगत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 30 रुपयाचे औषध आहे. याला ओडोमस म्हणतात. याला काय म्हणतात? ओडोमस. तुम्हाला उलटं दिसेल तर मी तुम्हाला उलटं दाखवतो. ओडोमस, ओडोमस याचं नाव आहे ओडोमस. हा ओडोमस क्रीम कुठल्याही मेडिकलवर मिळते विद्यार्थ्यांनो. हा ओडोमस क्रीम जर तुम्ही, ओडोमस मी तुम्हाला फोडून दाखवतो. हा ओडोमस क्रीम तुम्ही कुठं पण झोपा, जंगलात झोपा, फुटपाथवर झोपा, हा या लेवलचा क्रीम आहे, या लेवलचा क्रीम आहे. तुम्ही जर हा क्रीम बिलकुल याचा साईड इफेक्ट काही नाही आहे. हा बघा, हा पॅक आहे, हा पॅक आहे आणि हा क्रीम आहे. ओडोमस याचं नाव आहे, ऐकून घ्या, ओडोमस. हा क्रीम जर तुम्ही मेडिकलवर घ्या, फक्त 30 रुपयाचा क्रीम आहे हा. हा बिलकुल सेंटेड आणि आपल्या वॅसलीनसारखा क्रीम आहे. आपण म्हणजे बिलकुल साईड इफेक्ट नाही. हा क्रीम जर तुम्ही आपल्या चेहऱ्यावर, आपल्या हाताला आणि पायाला जर लावला तर याच्या 4 फूट मच्छर विद्यार्थ्यांना उभं राहत नाही तुमच्याजवळ बिलकुल. कुठं आपल्या चेहऱ्याला नॉर्मल बिलकुल ओळखू येणार नाही कोणा. तुम्ही जर हा क्रीम लावला ना तर बिलकुल ओळखू येणार नाही यांना काय लावलं काही नाही. आलं लक्षात? पूर्ण चेहऱ्याला, कानाला, हाताला आणि पायाला नॉर्मल जिथं तुम्हाला वाटत असेल. तुम्ही जर अंगावर नाही बी घेतलं, फक्त अंडरवेअर आणि टी शर्टवर झोपलं तर मच्छर तुमच्याजवळ जर आलं तर मला लगेच कॉल करा तुम्ही की सर, तुम्ही मला जो क्रीम सांगितला तो मी क्रीम लावला, पण मला मला मच्छर चावले. मी तुम्हाला सांगतो, हिंदुस्थानमधलं असं कोणतंच मच्छर पैदा झालं नाही किंवा ते तुम्हाला चावणार म्हणून. 4 फूट तुमच्या अंगाच्या दूर जाईन ते. जसे वेगानं आलं ना आणि त्याला समजलं की अरे बापरे, हे ओडोमस लावलेलं आहे, 4 फूट तुमच्या अंगाच्या दूर. आणि हा माझा अनुभव आहे ना, इंडियन आर्मीचा 20 वर्ष नोकरीचा माझा अनुभव आहे. विद्यार्थ्यांनो, मला असं वाटलं की नाही, माझा जो अनुभव हा 100% विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हे इंडियन आर्मीला ना हे फ्रीमध्ये मिळतात, बॉक्सच्या बॉक्स येतात. आपल्याला तर कोणी बॉक्स देणार नाही. फक्त 30 रुपयाचा हा क्रीम आहे. हा 30 रुपयाचा क्रीम कोण्याही मेडिकलवर मिळते, त्याला ओडोमस म्हणतात. जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता की सर, मला तो क्रीमचं नाव सांगा, ओडोमस हा क्रीम आहे. नाहीतर माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. 7499323205 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मला मेसेज करा. जर हा क्रीम लावून कुठल्याही विद्यार्थ्याला जर मच्छर चावलं तर तुम्ही मला म्हणा, तुम्ही जंगलात झोपा, फुटपाथवर झोपा का किंवा कुठल्याही पडक्या शाळेमध्ये तुम्हाला जसं ॲडजस्टमेंट होत असेल जिथं पण आहे, कारण तुम्हाला सकाळी उठायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे, जिथं पण तुम्ही कुठंही झोपू शकता तुमचं एक चादर टाकून. मला माहिती आहे मित्रांनो, कारण मी भरतीला गेलो होतो का पेपरवर झोपलो होतो रात्रभर. मला मच्छरानं रात्रभर, कारण मी औरंगाबाद श्री छत्रपती संभाजीनगर या रोचा कॅडेट आहे. मी तिथं रात्रभर पेपरवर झोपलो, रात्रभर मला झोप लागली नाही, मच्छर चावले. नंतर मी पेपरला बसलो तर माझं अंग सकाळी सुजून गेलं होतं. मी विद्यार्थी मित्रांनो, माझ्यावर जी कंडिशन आली ती तुमच्यावर यायला नको. मला माहीत आहे की तुम्ही फुटपाथवर झोपा लागले, रोडवर झोपा लागले. हा कोल्हापूर वनरक्षक, ठाणे वनरक्षक आणि नागपूर वनरक्षकच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी माझा व्हिडिओ हा बिलकुल एवढा महत्त्वाचा, एवढा महत्त्वाचा आहे की तुम्हाला रात्रभर आरामशीर तुम्ही झोपू शकता. तुमच्या हिशोबानं तुम्ही अलाराम लावू शकता, तुम्हाला एकही मच्छर चावणार नाही. मला असं वाटलं नाही, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल माझ्या महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी गोरगरीब आहेत, कारण जे विद्यार्थी श्रीमंत आहेत ते मोठ्या लॉजवर झोपतात, तिथं तुम्हाला मॉर्टिन असते. परंतु जे माझे गरीब विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी रोडवर झोपत आहेत, मला मेसेज येत आहेत, रोडवर झोपत आहेत, साईडला कुठल्या कुठल्या पडक्या शाळेत झोपत आहेत. बिचारे जे दानशूर लोक आहेत, हमदर्दी लोक आहेत, ते तुमची अरेंजमेंट जरूर करत आहे, परंतु किती विद्यार्थ्यांची करतील? अफाट विद्यार्थी आहे. त्यांच्या गव्हर्नमेंटला, आपलं स्टेट गव्हर्नमेंट आहे, स्टेट गव्हर्नमेंटनं कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांसाठी अरेंजमेंट केलेलं नाही आहे. सगळ्यात बेकार कंडिशन आहे हे नागपूरवाल्यांची. मला हा प्रश्न विचारायचा आहे की 2024च्या इलेक्शन समोर यायचं आहे, आता कुठे गेले आमदार खासदार? आता कुठे गेले आमदार खासदार? त्यांना समजत नाही, त्यांना समजत नाही की बाबा वनरक्षकच्या विद्यार्थ्यांची भरती चालू आहे, त्या विद्यार्थ्यांना राहायची व्यवस्था नाही आहे, तर तुम्ही का तुमच्या फंडमधून विद्यार्थ्यांना राहायची व्यवस्था करत नाही आहे, त्यांना जेवणाची व्यवस्था करत नाही आहे? फक्त तुम्हाला वोटिंगला दुसऱ्यांच्या दारासमोर फिरण्यासाठी वेळ मिळते आणि विद्यार्थ्यांची एवढी एवढी बेकार कंडिशन आहे, तर ते पाहायला तुमच्याकडे वेळ नाही ना. तर हा या महाराष्ट्राचा यूथ आहे, हा जर पलटला ना तर तुमची खैर नाही, हे लक्षात. आणि विद्यार्थ्यांनो, हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा, तो कुठलाही असो, मला त्या पक्षाशी घेणं देणं नाही. ज्या ठिकाणी माझ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होईल त्या ठिकाणी मी आवाज उचलल्याशिवाय राहणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून हे तुम्हाला छोटीशी एक माझा एक प्रयास आहे, जे कंडिशन माझ्यावर होईल ते कंडिशन तुमच्यावर यायला नको. त्यामुळे फक्त 30 रुपयाचा क्रीम आहे मेडिकलवर. सर्व विद्यार्थ्यांनी हा क्रीम आपल्या बॅगमध्ये ठेवा, कुठलाही साईड इफेक्ट नाही. नॉर्मल जसं आपण वॅसलीन लावतो ना, त्याच प्रकारचं हा क्रीम आहे. नॉर्मल तुम्ही चेहऱ्याला हातापायाला लावला ना, नॉर्मल कुठेही चादर टाका, अंडरवेअर आणि बन्यावर तुम्ही झोपू शकता. एक मच्छर जर 4 फूट तुमच्या जवळ आलं तर मला म्हणा. विद्यार्थी मित्रांनो, जर हा क्रीम लावून जर मच्छर तुमच्या जवळ आलं तर मला कॉल करा आणि सर सांगा तुमची जी माहिती आहे हे फेल ठरली. विद्यार्थी मित्रांनो, total Indian army, Indian air force आणि इंडियन नेव्ही या सर्व जवानांसाठी हा क्रीम मुक्तमध्ये देत असते. मला असं वाटलं नाही माझा अनुभव तुमच्या 100% कामाला येईल.
त्यामुळं मी हा छोटासा प्रयास केला, मेडिकलवर गेलो, हा क्रीम आणला आणि तुम्हाला हा दाखवतो मी ओडोमस. याचं नाव काय? ओडोमस आहे. ओडोमस कुठल्याही मेडिकलवर घ्या आणि मग जावा, कारण मला माहीत आहे की तुम्ही कुठंतरी रोडवर झोपत आहे, कुठंतरी फुटपाथवर झोपत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा तुम्ही क्रीम लावा, राहण्याची टेन्शन सोडा, अलाराम लावा, बिनधास्त झोपा. तुम्हाला अशी झोप येईल की तुम्हाला वाटेल की साले मच्छर गेले कुठं. मच्छर 4 फूट अंगाच्या दूर फक्त असे पाहतील आणि वाद राहणार तर जवळ थांबणार नाही, पळून जातील. ते मरतील का पळून जातील, पण तुमच्याजवळ येतील नाही. आपल्याला त्यात काही घेणं देणं नाही, ते पळून जावं का मरो, आपल्याला चालू नाही ना, आपल्याला झोपेला डिस्टर्ब झाला नाही ना, विषय खतम. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर तुम्ही आरामशीर झोपू शकता, कुठल्या बेडची गरज नाही. आपलं एक चादर बिलकुल कामावर ठरू शकते आणि तुम्ही करिअरमध्ये काहीतरी करून दाखवू शकता. आणि तेव्हा तुम्हाला या क्रीमची आठवण की नाही चाललं, आपल्याला सोबतीला रात्री कोणीतरी होतं. हा क्रीम तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा. मला असं वाटलं माझा जीव तुटला विद्यार्थ्यांनो, त्यामुळे मला असं वाटलं नाही बा हा क्रीम तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. याचं नाव ओडोमस आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहीत आहे माझी प्रत्येक ग्राउंड लेवलचा रिपोर्ट असते, माझी प्रत्येक ग्राउंड लेवलची माहिती असते. तुम्हाला जर व्यवस्थित वाटली, जर माझी माहिती खरंच व्यवस्थित वाटली, माझे विचार व्यवस्थित वाटले तर माझं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जर व्यवस्थित नाही वाटले तर चॅनल सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, कारण माझा बिलकुल 100% माझी तळागाळाचा अशी कोशिश असते की विद्यार्थ्यांचा फायदा झाला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे बाकीच्या अकॅडमीची लोकं कसे आहे, स्वतः ते कुठल्याच डिपार्टमेंटला सक्सेस झाले नाही म्हणून त्यांनी अकॅडमी चालू केली आहे. हा पट्ट्या सक्सेस होऊन वेल सेटल होऊन अकॅडमी चालू करून तुमच्यासोबत बोलत आहे. आलं लक्षात? 20 वर्षाचा अनुभव ऑल इंडियाचा आणि 3 वेळ इंटरनॅशनलचा तुमच्यासमोर पुटअप करत आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, बिलकुल ग्राउंड लेवलचा रिपोर्ट आणि सटीक रिपोर्ट तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. विद्यार्थ्यांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा मी काही हां परत तुम्हाला असं वाटतं बा की सर ओडोमसची ॲड करत आहे की नाही, मी कुठल्याच प्रकारची ॲड करत नाही आहे. फक्त माझा मेन मकसद आहे की तुम्ही रात्री आरामशीर झोपले पाहिजे आणि सकाळी व्यवस्थित धावले पाहिजे. तुम्हाला वाटलं बा की सरांना या या कंपनीनं ॲड करायला पैसे दिले का? नाही, अजिबात नाही. हा ॲड करायचा विषय नाही आहे, कारण मी तुम्हाला फोडून सर्व दाखवत आहे. आलं लक्षात? फक्त हा क्रीम तुम्ही विकत घ्या आणि तो लावा, इस्तेमाल करा. जर मच्छर चावलं मग मला म्हणा. विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही हा क्रीम घ्या आणि बिलकुल बिंदास झोपा, कारण परिस्थितीवर मात करणं शिका. कारण आम्हाला फौजमध्ये सर्व ते शिकवलं, परिस्थितीवर मात करणं शिका, तुम्ही 100% सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा पुन्हा मला जशी जशी माहिती मिळेल तशी मी एका कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करून तुमच्यासोबत जुळण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटू का नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या संदर्भातून. Thank you. Jai Hind.